जय महाराष्ट्र मित्रांनो, marathimahitikendra या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, करोना महामारीनंतर आता नवीन एक व्हायरस आलेला आहे, मंकी फॉक्स नाव. आणि तो जो व्हायरस आहे तो आपल्या देशालगतील जे देश आहेत त्यांच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पसरत आहे आणि त्यामुळेच सार्वजनिक arogyavibhag आणि NHMनी एक मंकी फॉक्स या आजाराविषयी पूर्ण डिटेल्समध्ये माहितीचं एक PDF आहे ते जारी केलेलं आहे. आणि बघा, त्याच्यामध्ये जे समाज आहे त्याला सतर्क करण्यासाठी मंकी फॉक्सचे लक्षणं, आजार कसा पसरतो, त्याच्यापासून सावधान कसं राहायला पाहिजे, या सगळ्यांविषयी माहितीसाठी एक PDF टाकलेली आहे. आणि आपण आज त्या PDFबद्दल आणि थोडक्यात मंकी पॉक्स डिसीज काय आहे, कशा प्रकारे पसरतो आणि त्याच्यापासून आपल्याला सावध कशा पद्धतीनं राहायचं आहे त्याबद्दल आपण माहिती बघू. जे मंकी पॉक्स आजार आहे त्या आजाराचं सर्वेक्षण करणं, त्याच्यावर प्रतिबंध लावणं आणि नियंत्रण ठेवणं या जे बाबी आहेत या बाबी कशा पद्धतीनं करण्यात याव्यात याच्यासाठी 18 ऑगस्ट रोजी एक बैठक घेतली होती आणि त्या बैठकीमध्ये या सगळ्या बाबी ज्या आहेत ते ठरवण्यात आल्यात. तर बघा, आता मंकी फॉक्स आजार म्हणजे नेमकं मंकी फॉक्स काय आहे आजार. बघा, मंकी फॉक्स हा आजार ऑर्थोपॉक्स या DNA प्रकारच्या विषाणूमुळे होतो. तर बघा, मंकी फॉक्स हा एक आजार आहे तो एका व्हायरसमुळे होतो आणि त्या व्हायरसचं जे नाव आहे ते आहे ऑर्थोपॉक्स आणि हा जो व्हायरस आहे तो एक DNA virus आहे मित्रांनो. आणि हा जो व्हायरस आहे तो मंकी फॉक्स नावाचा जो डिसीज आहे तो कॉज करत आहे. माकडांसोबत जे खारुताई असते त्यांच्यावर आणि जे उंदीर असतात त्यांच्यामध्ये सुद्धा जो हा विषाणू आहे हा विषाणू आढळून येते. थोडक्यामध्ये मंकी, उंदीर आणि खार जे आहेत हे या डिसीजचे होस्ट आहेत. त्याच्यानंतर बघा, याचा अधिकतम कालावधी जो आहे तो 6 ते 13 दिवसापर्यंत आहे किंवा 5 ते 21 दिवसापर्यंत सुद्धा असू शकतो, तोपर्यंत पसरू शकतो. तर अंगावर पुरळ उठण्यापूर्वी 1 ते 2 दिवसापासून ते त्वचेवरील फोडांवरील खपल्या पडेपर्यंत किंवा ते पूर्णपणे कावळेपर्यंत बाधित रुग्ण इतर व्यक्तींसाठी संसर्गजन्य असतो. तर बघा, एखाद्या व्यक्तीला जर मंकी फॉक्सची लागण झालेली असेल तर त्याच्या शरीरावरती असे पॉक्स म्हणजे छोट्या छोट्या कांजण्यासारखे फोड असतात. तर ते फोड आल्यापासून ते फोड काळे पडून त्याच्या जे खपले असतात ते गळून जाऊपर्यंत तो जो व्यक्ती आहे तो एखाद्या दुसऱ्या व्यक्तीला जो मंकी पॉक्स आहे त्याच्यापासून होऊ शकतो. तर आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं, मंकी फॉक्स या आजाराचा प्रसार कशा पद्धतीने होतो. तर माणसापासून माणसाला लागण होते, प्राण्यापासून माणसाला लागण होते, हे दोन प्रकार आहेत. तर माणसापासून माणसाला लागण कशा पद्धतीने होते बघा, थेट शारीरिक संपर्क, त्याच्याबरोबर शरीरद्रव, तुमचा घाम असेल किंवा त्याच्यानंतर रक्त असेल, शरीरातले जितके फ्लूइड आहेत त्याच्यावरून. आणि बघा, लैंगिक संबंधातून सुद्धा मंकी पॉक्स होतो किंवा जखम जे आहे त्या जखमामधून जर एकमेकांचा जर ब्लड एकमेकांना लागलं तर त्याच्यातून सुद्धा हा जो डिसीज आहे तो ट्रान्सफर होतो मित्रांनो. त्यानंतर बघा अप्रत्यक्ष संपर्क, इनडायरेक्ट कॉन्टॅक्ट, त्याच्यानंतर बाधित व्यक्तीने वापरलेले कपड्यामार्फत. बघा ही एक अत्यंत महत्त्वाची गंभीर बाब आहे. जर एखाद्या व्यक्तीला जर मंकी फॉक्स हा डिसीज झाला असेल आणि त्याचे कपडे जर एखाद्या निरोगी व्यक्तीने जर वापरले तर त्यालाही हा डिसीज दिसून येतो. जर खूप वेळ बाधित व्यक्तीचे संपर्क आला तर श्वसन मार्गातून सुद्धा बाहेर पडणाऱ्या एअरबॉर्न डिसीज सुद्धा आहे मित्रांनो. त्यामुळं अतिशय काळजी घ्यायची गरज आहे. करोनासुद्धा एअरबॉर्न डिसीज असल्यामुळं खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये पसरला गेला होता, पेंडेमिक आलं होतं आणि जर काळजी वेळेत घेतली नाही तर याचीसुद्धा तसंच काहीतरी कंडिशन होऊ शकते. त्यामुळं सतर्क राहा. बाधित प्राणी चावल्यामुळे किंवा बाधित प्राण्याचे मांस न शिजवता खाल्यामुळे देखील हा जो मंकीपॉक्स या आजाराचं लक्षणं सर्वसाधारणपणे मंकीपॉक्स हा सौम्य स्वरूपाचा आजार असून रोगी 2 ते 4 आठवड्यात बरा होतो. बघा हा जो रोग आहे तो जास्त सिरियस घेण्या नाही आहे किंवा एखादा पेशंटला झाला म्हणजेच तो पुरं सिरियस होतो असं नाही. सौम्य प्रकारचा डिसीज आहे आणि झाल्याच्या नंतरसुद्धा 2 ते 4 आठवड्यामध्ये तो व्यक्ती जो आहे तो पूर्णपणे बरा होतो. तथापि लहान मुलांना आणि इतर काही रुग्णांमध्ये जो गंभीर स्वरूपाचा धारण करू शकतो. या आजाराला मृत्यूदर सर्वसाधारणपणे 3 ते 6%. जर लहान व्यक्ती किंवा जर ओल्ड मॅन असतील त्यांची जी इम्युनिटी पॉवर असते ती खूप कमी असते, त्यांच्यामुळं त्यांना जर झाला तर तो गंभीर रूप जे आहे ते धारण करू शकतो. तर त्याचे लक्षणं बघा सगळ्यात महत्त्वाचे आहेत. तुम्हाला ताप येते, लसिका ग्रंथी सूज, कानामागील काखेतील जागेतील लसिका ग्रंथीवर जी आहे ती सूज दिसून येते, तुमचे डोकेदुखी, अंगदुखी, थंडी वाजणे, घाम येणे, घसा खवखव करणे आणि खोकला येणे ही जी आहे ती मुख्य प्रामुख्याने लक्षणं आहेत. कुपोषण, कृमी प्रादुर्भाव आणि प्रतिकारशक्ती, रोगप्रतिकारशक्ती इम्युनिटी कमी असलेल्या समुदायांमध्ये मंकीपॉक्स गंभीर रूप घेऊ शकते. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. गंभीर रूप जर झाला तर त्याचा मृत्यू जे टक्केवारी आहे ते 3 ते 6% आहे. आणि जे सदृश याच्या रिलेटेड जे आजार आहेत ते बघा, हे कांजण्या, नागिन, गोवर, syphilis, hand mouth ETC जे आहेत यांच्याद्वारे जे तो हा मंकीपॉक्स डिसीज आहे. तर याच्यामध्ये प्रयोगशाळा निदान कसं करतात बघा, संशयित मंकीपॉक्स रुग्णाचे नमुने घेताना PPE किटचा वापर करावा. बघा PPE किटचा वापर करावा म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. रक्त, रक्तद्रव्य, पुरळमधील द्रव्य, फ्लुइड जे आहे, मूत्र हे नमुने निदानासाठी पाठवले जातात. तुमचा याचा स्पेसिमन काय केलेलं जातं, ब्लड आहे किंवा ब्लड फ्लुइड आहे, त्याच्यानंतर जे तुमचं ब्लडमधील पस आहे ते पस घेतलं जातं, त्याच्यानंतर तुमचं युरिनसुद्धा कलेक्ट करून याची टेस्ट केली जाते मंकीपॉक्ससाठी. राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्था पुणे येथे मंकीपॉक्ससाठीचे प्रयोगशालेय नमुने पाठवणे आवश्यक आहे. तुम्हाला झाल्याच्या जर संशयित रुग्ण असेल तर त्याचे जे सॅम्पल आहेत ते पुण्याला पाठवतात. न होण्यासाठी काळजी काय घ्यावी? मंकीपॉक्स टाळण्यासाठी जनजागृती करणे आवश्यक आहे. मंकीपॉक्सचा प्रकार रोखण्यापुढील पुढील काळजी घेणे आवश्यक आहे. संशयित मंकीपॉक्स रुग्णाला वेळीच विलीन करणे, बघा ही काळजी घेतली पाहिजे. त्याच्यानंतर दुसरी, रुग्णाच्या कपड्यांची अथवा अंथरूण पांघरुणाशी संपर्क येऊ नये. जर एखाद्याला लक्षणं दिसून येत असतील मंकीपॉक्सचे तर त्याचे कपडे किंवा जे अंथरूण पांघरूण किंवा त्याच्या दैनंदिन जीवनातल्या ज्या काही वस्तू आहेत त्यांच्यापासून आपण थोडासा संपर्क दूर ठेवला पाहिजे. आपल्या स्वतःच्या हातांची काळजी घेतली पाहिजे, हात स्वच्छ धुतले पाहिजे. आरोग्य संस्थांमध्ये मंकीपॉक्स रुग्णावर उपचार करताना PP जे मेडिकल फील्डमधले आहेत, हॉस्पिटलमधले वगैरे, त्यांनी कंपल्सरी PP किटचा वापर केलेला पाहिजे. मंकीपॉक्स आजाराचा प्रसार टाळणे म्हणजे या रुग्णाला वाळीत टाकणे नव्हे, हे लक्षात घेणे देखील आवश्यक आहे. तर करोनाच्या वेळेस बघा याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात प्रॉब्लेम झाले होते. ज्यांना कोरोना वगैरे झाला आहे त्यांना असं लोक जवळ जात नव्हते, वाळीत टाकल्यासारखं करत होते. तर आत्तासुद्धा ज्याला मंकीपॉक्स झाला आहे आणि त्याच्यापासून जर त्याच्या समाजातले घरचे जर व्यक्ती थोडंसं लांब राहत असतील तर त्या ज्या व्यक्तीला झालेलं आहे त्यांनी असं समजून घेऊ नये आणि स्वतःचा जो कॉन्फिडन्स आहे तो लूज करून घेऊन किंवा वाईट वाटून घेऊ नये. रोग प्रसार टाळण्यासाठी आवश्यक खबरदारी घेऊन रुग्णाची निगा राखली जाणं गरजेचं आहे. या प्रकारे आपल्या कार्यक्षेत्रात मंकीपॉक्स सर्वेक्षण, प्रतिबंध आणि नियंत्रण विषयक उपाययोजना अंमलात आणाव्यात. या संदर्भात आपण केलेल्या कर्मचारी व उपाययोजनेच्या कार्यालय अवगत करावे. आरोग्य कुटुंब कल्याण मंत्रालय, नवी दिल्ली यांच्याकडून हे जे प्राप्त झालेले गाईडलाईन्स आहेत, हेच गाईडलाईन्स या माहितीतून जे आपलं arogyavibhag आहे या आरोग्य विभागानं आपल्याला इथं सांगितलेलं आहेत आणि त्याच्याबद्दल आपण इथं माहिती पाहिलेली आहे. तर मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, आपल्या घरच्यांची, आपल्या नातेवाईकांची, तसेच आपल्या मित्रमैत्रिणींची सगळ्यांची काळजी घ्या. उपाययोजना आहेत त्या नक्की करा. त्याच्यानंतर तुम्ही सगळ्यांनी स्वतःबरोबर आपल्या आजूबाजूच्या परिसरातल्या सगळ्यांची काळजी घ्या आणि हे मंकीपॉक्स जो आजार आहे याच्यापासून स्वतःला आणि आपल्या सगळ्या नातेवाईकाला, जवळीक लोकांना प्रोटेक्ट करा. धन्यवाद.